नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले त्रेचाळीस क्विंटल कमीचा दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट येथे अवकालेले चोवीस क्विंटल कमीचा दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले एकावन्न क्विंटल कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी बीड येथे अवकालेले नव्वद क्विंटल कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे येथे अवकालेले बावीस क्विंटल कमीचा दर तीन हजार पाच रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले एक हजार चौदा क्विंटल कमीत कमी दर चार हजार तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले एक क्विंटल कमीचा दर आणि सर्वसाधारण दर जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बीड येथे अवकालेले दहा क्विंटल कमीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.